लक्ष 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 लक्ष.
सफाई कर्मचाऱ्यांना शासकीय योजनांचा लाभ देण्यासाठी यंत्रणांनी नियोजन करावं, अध्यक्ष शेरसिंग टागोर. नागरिकांच्या उत्तम आरोग्यासाठी स्वच्छता कर्मचारी अहोरात्र अविरतपणे दक्ष असतात. या कर्मचाऱ्यांसाठी आरोग्य, आवास व आवश्यक शासकीय योजना राबवण्यासाठी संबंधित यंत्रणांनी नियोजन करावे, असे निर्देश महाराष्ट्र राज्य सफाई कर्मचारी आयोग मुंबईचे अध्यक्ष शेरसिंग टागोर यांनी दिले. सफाई कर्मचाऱ्यांना आरोग्यविषयक सुविधा मिळण्यासाठी 100% आयुष्यमान कार्ड उपलब्ध होण्यासाठी विशेष मोहीम राबवावी, तसेच अंत्योदय योजना समावेशासाठी शिबिरे राबवावीत. म्हाडा अंतर्गत सफाई कर्मचाऱ्यांना घरकुल उपलब्ध होण्यासाठी जाहिरात प्रसिद्ध झाल्यानंतर जिल्हाधिकारी कार्यालयामार्फत पात्र सफाई कर्मचाऱ्यांचे ऑनलाईन फॉर्म भरण्यासाठी शिबिराचं आयोजन करण्यात सर्वतोपरी सहकार्य केलं जाईल. प्रत्येक सफाई कर्मचाऱ्यांना सण उत्सव काळात सुट्टी मिळण्यासाठी चक्रीय पद्धतीचा वापर करावा. यासोबत सार्वजनिक सुट्ट्यांच्या दिवशी काम करणाऱ्या सफाई कर्मचाऱ्यांना सुट्टीचे वेतन देण्यात यावं. या कर्मचाऱ्यांच्या कुटुंबियांसाठी त्यांच्या आवश्यकतेनुसार इतर योजनांच्या लाभासह प्रधानमंत्री रोजगार निर्मिती व मुख्यमंत्री रोजगार योजना निर्मिती कार्यक्रमाअंतर्गत रोजगार उपलब्धतेसाठी प्रयत्न करावे. मानधन तत्वावर नियुक्त कर्मचाऱ्यांना किमान वेतन मिळण्याकरिता करण्यासाठी आवश्यक प्रस्ताव सादर करा, असे निर्देश देत सफाई कर्मचाऱ्यांना जात वैधता प्रमाणपत्र उपलब्ध करून देण्यासाठी आवश्यक कार्यवाही करण्यात येणार असल्याचे जिल्हाधिकारी श्री प्रसाद यांनी सांगितले.